News. Sharad Pawar यांना संपवण्याचं भाजपाचं षडयंत्र आहे हा आरोप सुप्रिया सुळे यांनी केलेला आहे. फडणवीसांनी इंदापुरात येऊन सुप्रिया सुळे यांचे प्रचार प्रमुख प्रवीण माने यांची भेट घेतलेली होती आणि यावरच बोलत असताना भाजपाला पवारांना संपवायचंय असं सुळेंनी म्हटलंय. चंद्रकांत पाटील यांनी बारामतीमध्ये येऊन पवारांना संपवण्याचं विधान केलं होतं, त्यामुळे हा चंद्रकांत पाटील आणि भाजपाचा कट आहे असा आरोप सुद्धा यावेळेस सुप्रिया सुळे यांनी केलेला आहे.
बारामतीत येऊन चंद्रकांत दादा पाटील असं म्हणाले की आम्हाला शरद पवारांना संपवायचंय. ही भाषा आमची नाही, ही चंद्रकांत दादांची आहे. त्याच्यामुळे पोटातलं ओठात आलेलं आहे. त्यामुळे भारतातल्या मोठ्या महाराष्ट्राचा अभिमान असणाऱ्या लढवय्या नेत्याला संपवायचं पाप आणि हे धोरण हे भारतीय जनता पक्षाचे चंद्रकांत दादा पाटील हे बोलतायत. याच्यातून तुम्हाला कळेल हे षडयंत्र हे चंद्रकांत पाटील आणि त्यांच्या पक्षाचं आहे असं ते.